पुन्हा एकदा
मागेच येतो असंच.
आभार मानतो, कारण साहेबांच्या व्यस्त शेड्यूलमधून साहेब इथे येऊ शकतील की नाही मला गॅरंटी नव्हती, म्हणून मी नाव जाहीर केलं नव्हतं. पण आमच्या प्रेमाखातर दीपक भाई आपण इथे आलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे एक निर्माता सिंधुदुर्गातला आहे, माझ्यासोबत राहुल भंडारे आहेत, ज्यांनी खूप नाटकं आतापर्यंत निर्मिती केलेली आहे, त्यांची मला सोबत लाभली आहे. नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन भाई केदार देसाई हे पण सिंधुदुर्गातले आहेत. आज आमच्या नाटकाचे मुख्य कलाकार जे आहेत bhau kadam हे पण सिंधुदुर्गातले आहेत. आणि मनोमनी मला एवढा आनंद झाला आहे की या नाटकाच्या पोस्टर रिलीजला माझ्या सिंधुदुर्गातले अत्यंत शांत, संयमी आणि आम्हाला अभिमान वाटतो असे आमचे नेते, जे आज मुंबईचे पालकमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत आणि कालच marathi भाषेला आपल्या अभिजात दर्जा प्राप्त झाला आणि या सगळ्या गोड प्रसंगात साखर अजून त्याचं दुग्ध शर्करा म्हणायला हरकत नाही की भाई आमच्यात आलेले आहेत.
अभिजात दर्जा.
भाई, आम्ही खरोखर सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड आणि अद्वैत थिएटर्सच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. आज आमच्या नाटकामध्ये आज आहे व्यासपीठावर अजून मुंबई जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष कांबळे साहेब पण आहेत, ते आमच्या प्रेमाखातर इकडे उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. माझे कलाकार जे आहेत, जे अश्विनी कुलकर्णी, श्रद्धा हांडे, तेजस पिंगुळकर हे आमच्या नाटकातले कलावंत आहेत. केदार लेखक दिग्दर्शक आहे आणि आपण वेळात वेळ काढून खरंच आलात त्याबद्दल आम्ही मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की आम्हाला तुम्ही प्रोत्साहनपर मार्गदर्शन करावं आणि त्यानंतर आपण पोस्टर रिलीज करू.
आदरणीय भाऊ, आदरणीय केदारजी, आदरणीय कांबळे साहेब, त्याचबरोबर आमचे तेली आणि सर्वच मान्यवर, आता सर्व कलाकारांची वगैरे नावं घेत नाही. खरं तर मराठीला आपल्या क्लासिकल लँग्वेजचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्या प्रित्यर्थ आदरणीय मोदी साहेबांचे कृतज्ञता व्यक्त करायचा कार्यक्रम हा आज होता. अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही अनेक वर्षाची marathi मनाची मनीषा होती आणि ती पूर्ण होते. आणि ही पूर्ण होत असताना मला आठवतं की गेले वर्ष दोन वर्ष ज्या ज्या वेळेला आम्ही अमित शहाजींना भेटायचो किंवा आदरणीय मोदी साहेबांना भेटायचो, आमच्याकडे एकच विषय असायचा की मराठीचा अभिजात भाषेचा दर्जा. आणि आपल्याकडे नीती आयोगाची बैठक ही राज्याच्या विकासाच्या संदर्भात असते, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा पहिला विषय कुठला असेल तर मराठीला मराठीला हा दर्जा मिळवून देण्याचं. आणि त्याच्यामुळे हे सगळं, आणि मोदी साहेब सुद्धा एवढे आनंदी होते की त्यांचं एक आगळं वेगळं प्रेम हे marathi भाषेवर आहे. आणि त्यांनी लहानपणी ही भाषा गुजरातमध्ये असताना आपली भाषा शिकली आणि काही काळ ते महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांनी स्वतः स्वयंसेवक म्हणून काम केलेलं होतं. आणि त्याच्यामुळे ती जी आपुलकी आहे ती त्यांच्या बोलण्यामधून सातत्याने जाणवत होती. आणि अतिशय सुंदर असं भाषण त्यांनी केलं की मराठीतल्या प्रत्येक साहित्यिकांची, प्रत्येक नटाची, प्रत्येक गायकाची, प्रत्येक चित्रपट निर्मात्याची नावं घेऊन, आणि साहित्याची तर एवढी मोठी यादी असते, तेवढ्यापासून ते अगदी आगरकरांपर्यंत, लोकमान्य टिळकांपासून ते आगरकरांच्या प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जी जिव्हाळ्याची नावं आहेत प्रत्येकाला त्यांनी स्पर्श केला. आणि ठरल्यापेक्षा एक तास त्यांनी जास्त हा marathi भाषेसाठी आणि मुंबईसाठी दिला. आणि त्याच्यामुळे थोडा वेळ झाला. येता येता म्हाडाचं आंदोलन चालू होतं बांद्र्याला आणि ते आमच्या भगिनी आणि काही बांधव बसलेले होते, त्याच्यामुळे जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांची समजूत काढणं, कारण आम्ही जेन्युइनली हे देतो, त्या ठिकाणी लोकांना न्याय देतो, परंतु त्यांना समजून सुद्धा सांगायला लागतं, म्हणून थोडासा वेळ झाला. भाऊ, मी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्यासारख्या एवढ्या महान कलाकाराला असं थांबवून ठेवणं योग्य नसतं, परंतु तरी पण इच्छा होती की तुम्हाला भेटलं की एक आनंद होतो, आपला मनुष्य एवढा मोठा होतो ही भावनाच कुठेतरी मनाला सुख देणारी असते. तसंच आमचे प्रणय तेली, त्यांनी सुरुवात केली ती इव्हेंट मॅनेजमेंटपासून केली आणि आता प्रत्यक्षात नाट्यसृष्टीमध्ये ते उतरतायत. त्यांच्या संस्थेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गंमत म्हणजे सगळेच लोक एका जिल्ह्यातले असं रेअरली आढळतं. आणि आमचा जिल्हा सुद्धा म्हणजे नररत्नांची खाण आहे, म्हणजे अगदी रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरपासून बेस्ट क्रिकेटपटूपर्यंत सर्वच जण आमच्या जिल्ह्यातले मूळचे आहेत. आणि त्याच्यामुळे एक असं वाटतं की पूर्णपणे कोकणातलं आणि सिंधुदुर्गातलं नाटक जसं मच्छिंद्र कांबळींनी गाजवून दाखवलं महाराष्ट्र आणि संपूर्ण भारत, तसंच तुम्ही सुद्धा तुमची टीम गाजवून दाखवेल अशी अपेक्षा करतो. माझा नाट्यसृष्टीशी जुना संबंध आहे आमच्या कुटुंबाचा. गेली 50 वर्षापेक्षा जास्त आमच्या मालकीचं नाटकाचं थिएटर असायचं आणि मच्छिंद्र कांबळी साहेब आठवण काढायचे राहिले, नाट्यसृष्टीशी संबंध कायम राहिले. सुधीर फडकेजी आले तरी यायचे, फणशीकर साहेब आले तरी यायचे, आणि तो काळ मी बघितलेला आहे. आणि त्याच्यामुळे नाट्यसृष्टी म्हणजे काय असतं हे मी जवळून बघितलेलं आहे. नाट्यसृष्टीमध्ये दौरे म्हणजे काय असतात हे जवळून बघितलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे पहिली माझी सुरुवात ही नगराध्यक्ष होण्यापासून झाली. त्याला पहिलं परमनंट थिएटर हे मी सावंतवाडीमध्ये बांधलं. आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की हे नाट्यसृष्टी अशी अविरत चालत राहिली पाहिजे, की ज्याला एक इतिहास आहे, ज्याचा अभिमान संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे योगदान आमच्या नाट्यसृष्टीने आणि नंतरच्या काळात चित्रपटसृष्टीने दिलेलं आहे, पण मूळ ही नाट्यसृष्टीपासून झाली आणि त्याच्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देतो की आपलं नाटक खूप यशस्वी ठरो आणि पुढच्या काळामध्ये एखादा चित्रपटसुद्धा तुम्ही <laughs> काढावा अशी अपेक्षा करतो.
वा वा. वा वा.
आणि भाऊ, तुम्ही असताना serial killer वगैरे असं बरं नाही वाटत. तुम्ही म्हटलं की लोक अगदी मनापासून एन्जॉय करतात आणि तुम्हाला तुमच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे तुमचा सार्थ अभिमान आहे की आमचा कोकणी मनुष्य एवढा मोठा झाला, याचा खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की जसं आता आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे, तसं मरीन ड्राईव्हवरची सगळ्यात आयकॉनिक बिल्डिंग ही marathi भाषा भवनाची असणार आहे आणि त्याचं येत्या 2 दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि जवळजवळ 200 कोटी रुपये खर्च करून आम्ही हे बिल्डिंग बांधतोय.
वा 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 वा. क्या वा. वा
आणि जशी न्यूयॉर्क स्क्वेअरमध्ये रॉकफेलर फाउंडेशनची बिल्डिंग आहे, त्याचे एवढंच सुंदर डिझाईन हे आमच्या बिल्डिंगचं झालंय. आणि भाऊ, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की त्याच्यामध्ये एक नाट्यगृह सुद्धा आहे आणि त्याला काच आहे आणि ती काच काळ्यावरून जर सफेद झाली तर तुम्हाला मरीन ड्राईव्ह दिसू शकतो तिथे.
वा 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 वा. वा, सुंदर सुंदर.
<laughs> असं एक सुंदर डिझाईन त्याचं केलेलं आहे. कधीतरी आपल्या म्हणजे यशवंतराव चव्हाण खरं तर आमच्या महाराष्ट्र शासनानेच बांधलं, परंतु संस्थेला दिलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे राज्य शासनाचं एकही थिएटर किंवा ऑडिटोरियम हा मरीन ड्राईव्हवर किंवा साऊथ मुंबईमध्ये नाही.
बरोबर.
रवींद्र नाट्य मंदिर आहे, परंतु ते दादरला आहे, ते सुद्धा लवकरच होईल.
दादर.
आणि marathi भाषा जेवढी तेजस्वी आहे त्या तेजाने पुन्हा एकदा ती मरीन ड्राईव्हवर तळपेल. हे काय राजकीय प्लॅटफॉर्म नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी marathi भाषेचा मंत्री होण्यापूर्वी आमची जी 4 मंडळं आहेत, साहित्य मंडळ आहे, विश्वकोश आहे, marathi भाषा मंडळ आहे, आमची चारही मंडळं ही मुंबईच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि नवी मुंबईला ह्याच्यासाठी बिल्डिंग बांधली जाणार होती.
येस येस, बरोबर. बरोबर.
मी आल्यानंतर पहिलं काय केलं असेल तर तो निर्णय बदलला.
बदलला.
आणि आपल्याला सावित्रीबाई फुले हॉस्टेल माहिती आहे, ते सावित्रीबाई फुलेची सगळी जागा अधिक आमच्या त्याच्या शेजारी आमच्या शिक्षण खात्याची एक जागा आहे, ती जागा अधिक marathi भाषेसाठी ठेवलेली चिंचोली जागा सगळी एकत्र केली आणि एवढ्या लांबीची आम्ही बिल्डिंग बांधतोय.
हो. वा.
आणि त्याच्यामुळे अभिमान आहे की marathi भाषा कधीही मुंबईच्या बाहेर जाऊ शकत नाही, एवढं मी आपल्याला खात्री देतो.
नाही. बरोबर.
16 वर्षानंतर मराठीचं धोरण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे कुठल्या ऑफिसमध्ये गेला मराठीत बोलला नाही तर काम होणार नाही.
हो, येस. वा वा वा.
आणि म्हणून मनापासून गमतीचा भाग सोडला तरी मराठीचा सार्थ अभिमान आहे, तो आम्ही करून दाखवू. विश्वकोश सुद्धा एवढी वर्ष लक्ष्मण शास्त्रींचं हे वैभव भाड्याच्या जागेमध्ये होतं, आम्ही ते स्वतःची इमारत वाईला बांधायचं ठरवलेलं आहे. marathi आणि जे साहित्यिक येतील भाऊ मुंबईमध्ये, त्यांना राहायला मुंबईत परवडत नाही, त्यांच्या राहण्याची सोय आम्ही नवी मुंबईला भव्य इमारत बांधतोय. सगळे साहित्यिक आले की त्या बिल्डिंगमध्ये राहू शकतात, त्याचा सुद्धा उद्या शुभारंभ होतोय. मनापासून या शुभप्रसंगी हे नाटक खूप यशस्वी ठरो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कलाकारांचा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज आलात तुम्ही या निमित्ताने एक प्रश्न आहे, फक्त पत्रकार म्हणून विचारल्याशिवाय. भारत माता आणि दामोदर थिएटरचा विषय आलेला आहे, तो पण आपला टिकला पाहिजे.
दामोदर थिएटरचा, येस, मी आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे त्याला स्टे सुद्धा दिला, बरोबर आहे ना?
तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, पण तसं होताना दिसत नाही.
तर पुन्हा एकदा आपण मिटिंग घेऊ, पुन्हा एकदा आठवण करायला लागते, एवढी काम असतात.
भेटायला पाहिजे.
मी रात्री
मागणार तुमच्याचकडे मागणार आम्ही, दुसरीकडे कुठे जाणार?
आचारसंहिता संपण्यापूर्वी मांडली
सर, स्टे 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 उठवला आहे आणि प्लस शासनाला त्यांनी नोटीस पण दिली आहे.
शासनाला.
शासनाला नोटीस काढली दामोदरवालची.
शासनाला नोटीस दिलेली आहे कोर्टा थ्रू.
अच्छा,
तो marathi माणसांचा थिएटर आहे ना.
त्याच्यात आपलंही नाव आलेलं आहे.
माझं नाव आलं तर बरं आहे ना, तुम्हाला चांगला वकील मिळेल.
हो. नाही नाही, नोटीस दिली म्हणलं हे चुकीचं आहे ना. तुम्हाला नोटीस देणं म्हणजे आम्हाला वाईट
तुम्हाला
मी उत्कृष्ट मधला उत्कृष्ट वकील देऊन तुम्ही जिंकाल असं मी बघेन, एवढं मी तुम्हाला सांगतो.
वाटतं ते. वा वा, धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद भाई.
आणि वाळके माझ्या भावासारखे आहेत आणि मित्र माझ्या मुलासारखा आहे.
वा वा.
ते इथे येऊन दादरला एवढा धंदा करतात म्हणून मनापासून आनंद आणि अभिमान वाटतो.
अच्छा अच्छा. वा वा वा.
आणि तुमच्या निमित्ताने मी एवढ्या दिवसानंतर त्यांच्या हॉटेलमध्ये येऊ शकलो
प्रश्नच नाही.
आणि
हा.
आणि नेमकं आलो तर नवरात्रीच्या वेळेला आलो, त्याच्यामुळे वाळकेंकडे येणं आणि नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय जाणं
वा वा वा.
पहिलाच
हे अत्यंत
वा
हा कार्यक्रम आहे
चुकीचं असतं, परंतु नाईलाज आहे, परत कधीतरी येईन.
वा वा.
Thank you.
Sir.
पुन्हा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. खूप मोठे व्हा. All the best. God bless you.
तुमच्यासारखे पण आम्ही पण पहिल्यांदाच आलोय आणि हा कार्यक्रम पहिल्यांदा होतोय पत्रकार.
Yes yes.
योगायोग असा आहे की सगळं सिंधुदुर्गातलं हॉटेल पण सिंधुदुर्गातल्याच माणसाचं आहे.
वा वा वा.
राहुल भंडारे साहेब,
ऐका ना, आर्टिस्टने वर या ना. सॉरी हा.
राहुल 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 पुढे या तुम्ही, पुढे या. राहुल पाटील कुठे पाटील यायला भाऊंच्या पाठी, भाऊंच्या पाठी या, भावाच्या पाठी या.
चला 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 सर.
गौरीनंतर कापड आहे अजून.
वा.
पुन्हा आम्हाला भाऊ दिसले.
<laughs>
serial killer. इकडे इकडे लुक द्या प्लीज.
आले ते मग, नाही तर लाईटच नाही.
चला, झालं, चला मग या.
बस.